रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा 13वा दिवस, तारीख 14/10/2025 या दिवशी आम्ही झरवानी या गावाला मुक्काम होतो. तिथं गजानन महाराजांचा आश्रम आहे आणि पुढे चालत असताना आम्हाला आता टॅचू दिसला. सरदार वल्लभभाई पटेल यांचा टॅचू दिसत आहे, पण अजून थोडा लांब आहे म्हणून एवढा खास दिसत नाही. आणि आम्ही आता या गोरा कॉलनीकडे प्रस्थान करत आहोत. चला मंडळी, चला. नर्मदे हार, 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 हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. बाकीचे मंडळी मागे आहे, काही पुढे गेले आहेत. चला मग, चला नर्मदे हर. चला मंडळी, मग आजचा दिवस आमचा आनंदी आनंद. सकाळी 4 वाजता उठतो, आरत्या पूजापाठ करतो आणि 5, 5:15ला आमचं प्रस्थान होतं. आणि हे पहा, हे मंडळी बघा, हे किती बोजा असतो. सुनील, काय जे?
ते बिस्किट ना.
<laughs> बिस्किट ना पुडा. बर, बघा किती सुंदर दादर आहे. आता दिवस उगत आहे. रामकृष्ण आहे. चला मंडळी मग, हां. काल दिस आमचा 31 किलोमीटरचा अगदी डोंगर चढून उतरून चढून उतरून प्रवास झाला. रामकृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, हर हर नर्मदे, नर्मदे हार, नर्मदे. चला मंडळी मग, हा येऊत का? रामकृष्ण हरी. चला मग, हा, रामकृष्ण हरी.